नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पोलादपूर येथे महामार्गावर स्कायवॉक नसल्याने वयोवृद्धांना रस्ता ओलांडताना करावी लागत आहे कसरत. काळभैरव रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर मदतीला सरसावले. मुंबई गोवा महामार्गावरील गेल्या अनेक वर्षाची स्कायवॉकची मागणी अद्यापही पूर्ण होत नसल्याने प्रभातनगर पश्चिम व पूर्व भागातून गेलेला मुंबई गोवा महामार्ग यावरून विद्यार्थी व ग्रामस्थांना ये जा करताना जीव धोक्यात घालून ये जा करावी लागत आहे. सोमवार रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास एक वयोवृद्ध आजी लोखंडी ब्रॅकेट ओलांडून जात असताना श्री काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर यांनी धाव घेत आजीची मदत करून रस्ता ओलांडून दिला. मुंबई गोवा महामार्गावरील प्रभातनगर पूर्व व पश्चिम भागात दोन्ही बाजूने शाळा असल्याने पूर्वेला यशवंत इंग्लिश मीडियम स्कूल तर पश्चिमेला विद्यामंदिर पोलादपूर अशा नामांकित शाळा असल्याने या ठिकाणी बहुसंख्य विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत असतात. मात्र महामार्गावर स्कायवॉक नसल्याने वयोवृद्धांना व विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून महामार्ग ओलांडावा लागत असून स्थानिक ग्रामस्थांनी वारंवार साखळी आंदोलन मागणी करूनही प्रशासनाकडून अद्याप स्कायवॉक होत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. संबंधित खाते एखादी मोठा अपघात होण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. याबाबत संबंधित खात्याने वेळीच दखल घेऊन या ठिकाणी स्कायवॉक उभारून विद्यार्थी व नागरिकांची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी होत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.